विरारच्या अर्नाळा गावामध्ये एका कुटुंबावर सशस्त्र हल्ला करण्यात आलेला आहे. पहाटे 3:15च्या सुमारास एक इसम यांच्या घरात घुसतो आणि चाकूने सपासप त्यांच्या अंगावर वार करून फरार होतो. सुरुवातीला असं वाटलं होतं की ही जी घटना आहे चोरीच्या उद्देशाने किंवा दरोडा पडला असावा, परंतु चोरट्याने घरातून काहीही नेलं नाही. ज्यांच्यावर वार केला त्यांच्या अंगावर दागिने देखील होते. चोरट्याने ते दागिने नेले नाही, पण त्यांना जखमी करून हे चोरटे तिथून पसार झालेले आहे. प्राथमिक माहिती जी मिळालेली की एकच चोर आला होता आणि त्याने जीन्स पॅन्ट घातली होती. विरारच्या बंदरपाडा गावामध्ये जे आहे हे घर आहे आणि गोवारी कुटुंब या ठिकाणी राहतात. नेत्रा गोवारी ही झोपली होती घरातली तरुणी आणि तिच्या अंगावर सुरुवातीला वार केले आणि ही घटना जेव्हा लीला गोवारी यांना कळाली त्यांच्या अंगावर देखील वार केले आणि जेव्हा रक्ताच्या थारोळ्यात जखमी झालेली लीला गोवारी जेव्हा घराच्या बाहेर आली तेव्हा आजूबाजूच्या त्यांच्या नातेवाईकांनी पाहिलं तेव्हा ही घटना समोर आली, परंतु चोर हा तोपर्यंत पसार झाला होता. पोलिसांनी सध्या या संपूर्ण घटनेबद्दल कोणतीच माहिती दिलेली नाही, परंतु जी माहिती प्राथमिक मिळालेली आहे चोरट्यांनी जे आहे घराच्या वरच्या बाजूने घरातून प्रवेश केला आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे हा घडला. सध्या हे तिघही जे आहेत की गंभीर जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर विविध रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया सुरू आहे. त्याच्या डोक्याला, पायाला, अंगाला मोठ्या प्रमाणावर दुखापत झालेली आहे. त्यांचं ऑपरेशन सध्या सुरू आहे. पोलिसांनी सध्या घरात कोणालाही जाण्यास मज्जाव केलेला नाही. घटनास्थळाचा ताबा पोलिसांनी घेतलेला आहे आणि पोलीस चौकशी करत आहे. नेमका हा हल्ला कुठल्या कारणावरून झाला हे सध्या कळू शकलं नाही, परंतु जी माहिती सुरुवातीला होती की दरोड्याच्या उद्देशाने ही सर्व प्रकार केलेला आहे, परंतु तसं काही नसून चोरट्याने या घरातून काहीच नेलेलं नाही आहे. हल्लेखोर फसार झालेला आहे. पोलीस आता शोध घेतात, परंतु जोपर्यंत पोलीस संपूर्ण माहिती देत नाही की नेमकं काय झालेलं हे करू शकलेलं नाही. आणि या घरामध्ये जे आहे की हे तिघच लोक राहत होते आणि ह्या तिघांनाही जखमी करून हा चोरटा पसार झालेला आहे. सध्या गोवारी फॅमिली जी आहे संपूर्णपणे जखमी आहे, त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस या संपूर्ण घटनेसंबंधी काहीही बोलण्यास तयार नाहीत. तिकडच्या स्थानिकांनी आणि ग्रामस्थांनी जी माहिती दिली आहे ती हीच आहे की दरोड्याच्या उद्देशाने झालेली नाही, कारण ज्यावेळी हल्लेखोर घरामध्ये पोहोचले त्यावेळी ह्या महिलांच्या अंगावर मोठ्या प्रमाणावर दागिने होते, घरात देखील दागिने होते. हल्लेखोराने हे दागिने नेलेले नाही आहेत. सुरुवातीला नेत्राच्या अंगावर हल्ला करण्यात आला, त्याच्यानंतर त्याच्या आईच्या अंगावर हल्ला करण्यात आला आणि हल्लेखोर हे पसार झालेले आहेत. त्यामुळे जोपर्यंत संपूर्ण पोलीस तपास होत नाही तोपर्यंत काहीच माहिती समोर येणार नाही. स्थानिकांनी नेमके संपूर्ण दरोड्या प्रकरणी काय माहिती दिली आपण ऐकूया.
माझे नातेवाईक म्हणजे मावशी, माझी मावशी, मावश्या आणि बहीण हे तिघच घरामध्ये राहत होते. तर रात्री बरोबर 3:15 वाजता मावशी आक्रोश करत आली, तर आम्ही झोपेतून जागे झाले. जागे तुम्ही बाहेर आलो तर बघतोय काय मावशी रक्तबंबाल आहे. तर मावशीला विचारणा केली मी, पण मावशी काय झालं, कुठे पडलीस? सांगते नाही ना, आमच्या घरात कोणतरी घुसलंय, आमच्यावर चपाचप वार केले आणि मी पण रक्तबंबाल आहे, मावशी तिकडे आहे, ताई पण घरात आहे. तेवढं माझा भाऊ पण आला, भाऊ आला, माझा भावाचा मुलगा आला, माझा मुलगा आला. मग आम्ही चौघे जर रिक्षा बिक्षा बघत होते, शेजाऱ्याची रिक्षा घेतली, त्यांना प्रथम रिक्षामध्ये टाकले आणि दवाखान्यात विरारला घेऊन गेलो.
एवढी गोष्ट आहे.
आता काय कंडिशन आहे त्यांची?
आता त्यांचे सध्या ऑपरेशन चालू आहेत सहयोग हॉस्पिटलमध्ये विरार.
किती दुखापत झाली त्यांची?
त्यांना बरेच दुखापत झाले. हाताला पण मार लागलाय, डोक्याला पण मार लागलाय आणि इकडे मानेला पण मार लागलाय तिघांच्या.
पोलीस दरोडा म्हणत आहेत, ते चोरी झाली आहे.
ते आता घरात, कारण तेव्हापासून घरात कोणीही गेलेलं नाही. आम्ही जाऊ डॉक्टर घेऊन गेलो ना, त्याच्यानंतर घरात कोणीही गेलेलं नाही. घर मावशीने दरवाजा उघडल्यानंतर ते लॉक झाला, लॅच होतं ना, ते लॉक झालं. मग तो पण जेव्हा पोलीस आले तर त्यांनी आता कारवाई चालू केलेली आहे. तेव्हा ते कारवाई चालू केल्यानंतर पण कारवाई चालू आहे.
ज्या प्रकारे वार झाले त्या प्रकारे वाटते कोणी दुश्मनी काढली असं काय आहे का?
आता गावात तरी दुश्मनी कोण नाही, कारण तो एक त्याचा मास्तरकीचा पेशा आहे आणि तो गावातही चांगले संबंध आहेत आणि तो सध्या आता घरात राहत नाही, पण तो आता स्वतः ब्लॉक घेऊन आगाशीला राहतो आणि हे तिघच वास्तव्याला राहत आहेत.
हे नेमकं मारणारे किती जण होतं काय?
ते मारणारे फक्त मावशीने एकाचाच उल्लेख केलेला होता की आम्हाला एकच दिसला की त्यांनी असेच पेराव केलेला होता म्हणून.
काय काय
म्हणजे काय जीन्स घातली होती आणि ब्लू हे टी शर्ट काहीतरी होतं अंगामध्ये, ब्लू शर्ट वगैरे, आणि हा एवढा उल्लेख केला त्यांनी. फक्त चेहरा का बघितला नाही आणि फक्त सडपातळ एवढा सांगितला.
पोलिसांनी पकडले आरोपी?
आणि नाही, पोलिसांचे प्रयत्न चालू आहे, त्याचं काय त्यांचं पण प्रोसिजर चालू आहे. आता ही 3:15, जवळजवळ 3 वाजताची घटना आहे सकाळी. आम्ही झोपलो होतो, 3:15 वाजता मावशी जवळ आक्रोश करून आली ना, तर ऍक्च्युअली आम्ही 3:15 वाजले होते तेव्हा. तर आम्ही सगळे लगेच बाहेर पडलो घराच्या. मग विचारलं मावशी, विचारलं केलं कुठे पडलीस? तर सांगते नाही, असं असं झालं, आमच्यावर कोणी ते झोपेतून वार केलेले आहेत, तर मावशा आणि त्या ताई तिकडे पडलेली आहे. तर मग आम्ही लगेच भाऊ पण आला, ओढा आरडाओरडा झाली ना, तर भाऊ आला, भावाचा पोरगा आला, माझा पोरगा आला. मग लगेच आम्ही मामा साईडचा मामा आला, मग लगेच आम्ही बाजूवाल्याची रिक्षा केली आणि त्या रिक्षात त्यांना घातला आणि विरारला दवाखान्यात घेऊन गेले.
आता काय परिस्थिती?
घटना अर्नाळ्यात पहिल्यांदाच झालेली आहे. वास्तविक पाहता जे फॅमिलीवर अशा प्रकारचा हल्ला झालेला आहे ते फॅमिली कोणाच्याही अध्यात्मध्यात नाही, स्वतंत्रपणे त्यांचं जीवन ते जगतायत. परंतु अचानक रात्री 3 वाजता एका हल्लेखोराने घरात घुसून अतिशय क्रूरपणे त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि हा खूपच निषेधार्थ आहे. या वेळेला प्रशासनाला खरोखर सजग राहण्याची आवश्यकता आहे, कारण अशा पद्धतीने अर्नाळ्यामध्ये पहिल्याच घटना घडलेली आहे आणि तिन्ही लोकांना गंभीर जखमी केलेलं आहे आणि अक्षरशः त्यांच्या जीवावर बेतलं असतं आणि अजूनही ते सिरियसच आहेत असंच म्हणता येईल. परंतु या घटनेच्या निमित्ताने मला असं सांगावं वाटतं की प्रशासनाने या संदर्भात खूप सतर्क राहण्याची आवश्यकता आहे, पोलिसांनी पेट्रोलिंग वाढवण्याची आवश्यकता आहे.
आता कोणाला पकडले की पोलिसांनी काय कारवाई?
नाही, अजूनपर्यंत नाही, परंतु पोलिसांनी सगळ्या प्रकारचे त्यांचे जे डिपार्टमेंट्स आहेत, क्राईम ब्रांच असेल, डिटेक्शन असेल किंवा फॉरेन्सिक, सगळी डिपार्टमेंट पोलिसांचे आलेले आहेत आणि पोलिसांनी तात्काळ याच्यावरती कारवाई करण्यासाठी सुरू केलेलं आहे.